आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत नागपंचमी उपवासाचे महत्त्व, नागाची पूजा करण्यामागचे शास्त्र आणि महिला वर्गात नागपंचमीच्या दिवशी नवीन वस्त्रे घालणे, मेहंदी लावणे, झोका खेळण्याचे काय महत्त्व आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पाचवा दिवस म्हणजे पंचमीचा दिवस, यालाच नागपंचमी असे म्हणतात. नागपंचमीचा दिवस दरवर्षी अगदी भक्तिभावाने साजरा केला जातो. या दिवशी नागांची विशेष पूजा केली जाते, त्यांचा आशीर्वाद घेतला जातो. असे केल्याने नागदेवतेचा आशीर्वाद आपणास मिळतो आणि सर्पदंशाचा भय राहत नाही असे मान्यता आहे. आता आपण पाहूयात नागपंचमी उपवासाचे महत्त्व काय आहे. 5 युगांपूर्वी सत्येश्वरी नावाची एक कनिष्ठ देवी होती. सत्येश्वर हा तिचा भाऊ होता. सत्येश्वराचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला. त्यामुळे भावाच्या शोकात सत्येश्वरीने अन्नग्रहण केले नाही. त्यामुळे त्या दिवशी स्त्रिया भावाच्या नावाने उपवास करतात. भावाला चिरंतन आयुष्य व अनेक आयुधांची प्राप्ती होवो आणि तो प्रत्येक दुःख आणि संकटातून तरला जावो हे उपवास करण्यामागचे कारण आहे. नागपंचमीच्या आदल्या दिवशी प्रत्येक बहीण भावासाठी देवतांकडे हाक मागते आणि त्याचे रक्षण करण्यासाठी एक प्रार्थना करते. हे या उपवासामागचे महत्त्व आहे. तर नागाची नागपंचमीच्या दिवशी पूजा करण्याचे शास्त्र काय आहे तर ते पाहूयात. सत्येश्वरीला तिचा भाऊ नागरूपात दिसला तेव्हा तिने त्या नागरूपाला आपला भाऊ मानले. त्यावेळी नागदेवतेने वचन दिले की जी बहीण माझा भाऊ म्हणून पूजा करील तिचे रक्षण मी नेहमी करेल. त्यामुळेच या दिवशी नागाची पूजा करून प्रत्येक स्त्री नागपंचमी साजरी करते. तर नागपंचमीच्या दिवशी आपण जशी नागाची पूजा करतो, उपवास करतो, त्याचप्रमाणे महिला वर्गामध्ये विशेष नागपंचमीच्या दिवशी नवीन वस्त्रे, नवीन अलंकार घालण्याची, आदल्या दिवशी मेहंदी लावण्याची आणि नागपंचमीच्या दिवशी झोका खेळण्याची एक विशेष रीत पाळली जाते. तर त्यामागचे आपण सत्य पाहून घेणार आहोत किंवा ते का केले जाते हे पाहूयात. तर नवीन वस्त्रे, अलंकार घालण्यामागचे कारण आपण पाहूयात. सत्येश्वरीचा भावासाठीचा शोक पाहून नागदेव प्रसन्न झाले. त्यांनी तिचा शोक दूर करण्यासाठी व तिला आनंदी करण्यासाठी नवीन वस्त्रे परिधान करण्यासाठी दिले. तसेच निरनिराळ्या प्रकारचे अलंकार देऊन तिला सजवले. त्यामुळे सत्येश्वरी समाधानी झाली. त्यामुळे नागपंचमीच्या दिवशी स्त्रिया नवीन वस्त्रे व अलंकार परिधान करतात. आता पाहूयात नागपंचमीला मेहंदी लावण्याचे काय महत्त्व आहे. सत्येश्वर नागराजाच्या रूपात सत्येश्वरीच्या पुढ्यात उभा राहिला. तो निघून जाईल असे वाटून तिने त्याच्याकडून म्हणजेच नागराजाकडून तसे हातांवर वचन घेतले. हे वचन देताना सत्येश्वरीच्या हातावर वचनचिन्ह निर्माण झाले. त्या वचनाचे प्रतीक म्हणून नागपंचमीच्या आदल्या दिवशी प्रत्येक स्त्री स्वतःच्या हातावर मेहंदी काढते. तर आता नागपंचमीच्या दिवशी झोका खेळण्याचे काय महत्त्व आहे ते पाहूयात. दुसऱ्या दिवशी सत्येश्वरीला नाग दिसला नाही. तेव्हा ती जंगलात सैरावैरा भटकू लागली. शोधता शोधता झाडांच्या फांद्यावर चढून पाहू लागली. त्यानंतर नागराजाने तिला दृश्य स्वरूपात समोर येऊन सत्येश्वराचे रूप प्रकट केले. तेव्हा ती आनंदाने झाडांच्या फांद्यावर झोके घेऊ लागली. त्यामुळे स्त्रिया त्या दिवशी झोका खेळतात. त्या दिवशी झोका खेळण्यामागील उद्देश असतो, जसा झोका वर जातो तसा भाऊ प्रगतीच्या शिखरावर जाऊ दे व झोका खाली येतो तशा भावाच्या आयुष्यात आलेल्या सर्व अडचणी व दुःखे खाली जाऊ दे, हा हेतू असतो. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली नागपंचमीचा उपवास का करतात, नागाची पूजा करण्यामागचे शास्त्र, नागपंचमीच्या आदल्या दिवशी मेहंदी का लावतात, स्त्रिया नवीन वस्त्रे अलंकार का खरेदी करतात आणि झोका का खेळतात यामागचे जे सांगितलेली गोष्ट आहे, ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.